व्यंकटेश शिंदे यांचं परळीच्या नगरपालिकेच्या सभापती पदाच्या चर्चेमध्ये त्यांचं नाव होतं, मात्र आज निवडी झाल्यात आणि त्यानंतर ते माझ्यासोबत आहेत. पहिल्यांदा चर्चेमध्ये नाव होतं असं बोललं जातं आहे आणि निवडी काहीशा वेगळ्या झाल्यात, शिवसेनेच्या वाट्याला देखील एक पद मिळालं आहे, नेमकं काय प्रतिक्रिया?
नक्कीच नाव चर्चेमध्ये होतं आणि त्या पद्धतीचा शब्दही नेत्यांनी दिलेला होता. शिवसेनेचे नेते आदरणीय शिंदे साहेबांनी धनंजय मुंडे साहेबांनाही पक्षाच्या वतीनं माझंच नाव सुचवलेलं होतं, परंतु कदाचित वैयक्तिक हितसंबंधामुळं असेल किंवा इतर काही कारण असेल त्यामुळं निवड बदलली गेली. तरीही हरकत नाहीत, माझ्या सर्वांना शुभेच्छा आहेत. आज सर्व खात्यांच्या सभापती पदाचे निवडी झालेले आहेत, सगळे लोक त्यावर त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. परळीच्या विकासासाठी काम सर्वजण चांगलं करतील एवढी अपेक्षा आहे.
खरं तर निवडी जे आहेत खरं तर हे ज्यांच्या गळ्यामध्ये सभापती पदाची माळ पडली गेली, मात्र ते सभागृहामध्येच निवड झाली की ते अगोदर काही अशी काही एकंदरीत चर्चा झाली होती?
एकंदरीत चर्चा ज्यावेळेला युतीच्या मीटिंग झाल्या सुरुवातीला निवडणुकीच्या पूर्वी, त्यावेळेला सभापती पदाच्यासाठी माझंच नाव सगळ्या ठिकाणाहून जाहीर होतं आणि त्याच पद्धतीनं पक्षाकडून शिफारस होत असताना त्याही वेळेला व्यंकटेश शिंदेला सभापती करण्याबाबतचे संदेश पक्षाच्या वतीनं मुख्य नेत्यांनी एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या पद्धतीने दिले होते महायुतीच्या नेत्यांना, स्थानिक नेत्यांना.
आता जे काही निवडीची नावं समोर आलेत, पवनजी मुंडे असतील, त्यानंतर बनसोडेताई असतील, त्यानंतर मेनकुदळे असतील, हे जेणेकरून जे नावं जे आता समोर आलेत ह्याची चर्चा होती की आजच ती चर्चा झाली आणि त्यानंतर ती निवडी झालीत?
नाही, चर्चा काही प्रमाणात चर्चा बाहेर आली होती की हे नाव होतील, त्यामध्ये काही बदल झाले आणि काही नावं म्हणजे ओरिजिनल समोर आली. त्यामध्ये ज्यांची त्यांची निवड झाली, त्यामध्ये योगेश मेनकुदळे आहेत, आमची स्थायी समिती पण त्यावर निवड झालेली आहे. त्यामध्ये सर्व चांगले मेंबर तिथं आहेत, परंतु पक्षांतर्गत ज्यावेळेला आमच्या विषय येतो त्यावेळेला तिथं जे माझ्या नावाची चर्चा झाली होती ते नंतर नाव चेंज करण्यात आलं होतं.
खरं तर आणखीन काही महायुतीचे नेते जे आहेत तुमचे, त्यांनी काही शब्द वगैरे दिले या निवडीनंतर किंवा या निवडीच्या दरम्यान काही चर्चा वगैरे झाली?
त्यानंतर पुन्हा कसलीच प्रकारची चर्चा नाही आहे, परंतु परळीचा विकास हा सर्वांच्या माध्यमातून व्हावा एवढी सर्वांच्या अपेक्षा आहे.
ज्यावेळेस हे नाव पुढे येत होते सभागृहामध्ये, ज्यावेळेस एकमेकांमध्ये चर्चा होत होती, मात्र त्या दरम्यान तुम्ही वरिष्ठ नेत्यासोबत काही चर्चा वगैरे केली असं काही?
चर्चा यापूर्वीच झाली, आज कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नव्हती. शेवट निर्णय घेणारे महायुतीचे स्थानिक नेते होते, त्यामुळे आज कुठलीही चर्चा झाली नाही. आणि संख्याबळामध्ये शिवसेनेचा इथं कमी संख्याबळ असल्यामुळं महायुतीचे मोठे नेते तिथं निर्णय घेणार होते, त्यामुळं आज काही चर्चा झालेली नाही आहे.
तर 5 सभापतीपदाच्या निवडी झाल्यात, त्यामध्ये जे आहेत महायुतीतल्या उमेदवारांपैकी मात्र एक तुम्हाला मिळाले, त्यावर म्हणजे एक त्यातला एक पक्ष म्हणून नेमके तुम्ही समाधानी आहात का?
पक्षाच्या बाजूनं एक जागा आलेली आहे, परंतु ती पक्षश्रेष्ठीने जे व्यक्तीला करायला सांगितलं होतं, म्हणजे पक्षश्रेष्ठीकडून व्यंकटेश शिंदे यांना सभापतीपद करा अशा प्रकारचे पत्रही नामदार धनंजय मुंडे साहेबांना दिलं होतं, परंतु त्यांच्याकडून नाव वेगळं सुचवण्यात आलं, असं झालेलं आहे.
आता नेमकं काय पुढली भूमिका नेमकं तुमची काय असणार?
नाही, पुढली भूमिका पक्षश्रेष्ठी विचार करेल आणि स्थानिक नेते निर्णय घेतील. आता पुढची भूमिका आता काळानुसार होईल, काय तसं नाही.
या संदर्भात म्हणजे कुठंतरी एक तुम्ही त्या युतीतले नेते आहात, मात्र कुठंतरी नाराजी आहे.
असं नाही, अजून भरपूर काळ 5 वर्ष जायची आहेत, नाराजगी म्हणून असं काही नाही आहे, परंतु आज जे अपेक्षित होतं तसं नाही झालं, थोडं वेगळं घडलं, एवढंच फक्त विषय, दुसरं नाराजगी असं काही नाही आहे.
तुमच्याच पक्षातले म्हणजे एका उमेदवाराला जे आहेत ते हे पद मिळाले सभापतीपद, मात्र त्यांच्या माध्यमातून काही तुम्हाला कामं करता येतील असं काही?
येतील ना, कामं 100% करता येतील. सर्व सभापती जे निवडी झालेले आहेत सर्वांच्या माध्यमातून परळीच्या हितासाठी जे जे काही करता येईल ते करण्यासाठी आपणही पुढे चलून काम करूया आणि सर्वांचं त्यामध्ये मदत असेल, हातभार असेलच, एवढी नक्की अपेक्षा आहे.
खरं तर आज निवडी झाल्यात, युतीतले तुम्ही एक नेते होतात, मात्र परळीकरांना काही तुमचं सांगणं असणार आहे, हा शेवटचा प्रश्न.
परळीकरांना एवढा संदेश आहे, आज एक उमेदीची पूर्ण नगरपालिकेमध्ये बॉडी झालेली आहे आणि या बॉडीला आपण सर्वांनी सपोर्ट करत परळीच्या विकासात भर टाकण्यासाठी आपण एक सुजाण नागरिक म्हणून या सर्व विकासामध्ये सहकार्य लावावं, नगर परिषदेच्या माध्यमातून होणाऱ्या विकासाला सर्वांनी हातभार लावावा, एवढा संदेश आपल्या माध्यमातून देऊ इच्छितो.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर आज निवडी झाल्यात, मात्र खूप बराच वेळ जे आहे ते या निवडी संदर्भात गेला आणि ज्यावेळेस या निवडी झाल्या त्यानंतर एकनाथजी शिंदे जे शिवसेना पक्षाचे जे नेते आहेत व्यंकटेश शिंदे यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात. या निवडीच्या अगोदर जे आहे ते त्यांचं नाव चर्चेमध्ये होतं, मात्र प्राध्यापक TP Munde sir यांची मुलगी जी आहे ते जयश्री मुंडे यांच्या गळ्यामध्ये सभापतीपदाची माळ जी आहे ते पाणीपुरवठा याची पडली गेली आणि त्यानंतर शिवसेना नेते यांच्यासोबतच झालेली चर्चा, मात्र ही चर्चा काय सांगून जाते हे नक्कीच समजलं असेल. मात्र आलेल्या प्रतिक्रियावरून आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, बीड, परळी.